100% मुंबईला जाणार सगळा मराठा समाज. लेकरू म्हणून चाललोय, पाठीशी उभा राहा, एवढीच माझी मराठा समाजाला हात जोडून विनंती. आरक्षण घेण्यासाठी जातोय आणि सगळा मराठा समाज सुद्धा सोबत येणार आहे. जे पोरं मुंबईकडे जाणार आहेत त्यांच्या पाठीशी मराठा समाजानं ताकदीनं उभा राहा. तिकडे जर पोरांना काय त्रास झाला तर इकडच्या माता माऊल्यांनी आणि राहिलेल्या लोकांनी इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घरालाही वेढा टाकून बसायचं शांत. त्याचा आमचे लोक आमच्या नजरेनं लक्ष ठेवणार आहेत बारकाईनं. आपल्या आसपास कोणी काही करतंय का, आमची जी हद्द आहे, आम्ही ज्या रोडवरती आहेत किंवा ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलो तेवढाच एरिया आमचा, त्याच्या आत काही होणार नाही. त्याच्या बाहेर 10 फुटावर झालं तरी आम्हाला देणं घेणं नाही. त्याचा आंदोलकाशी आणि त्या आंदोलनाचा काहीही संबंध नाही. ते कोण आहे ते सरकारने बघायचे आणि त्यांना तिकडे जाऊन द्यायचे. आपल्या याच्यात जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असला तर सगळ्यांनी मिळून त्याला पोलिसाकडे धरून द्यायचं, कारण ते आपलं नाहीच, ते नाश करायला आले नाही तर प्रसिद्धी कमवायला आले, किंवा त्याला स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी जातीचं वाटोळं झालं तरी चालतंय, पण फक्त स्वतःचं नाव मोठं झालं पाहिजे म्हणून स्टंट करायला टीव्हीच्या दिसण्यासाठी, टीव्हीच्या बांधवांच्या दिसण्यासाठी ते स्टंट करायला येणार असला तो बी आमचा नाही. कारण इथं जात मोठी झाली पाहिजे, तू नाही, तुझं नाव नाही, तुझी प्रसिद्धीची हाव नाही, तुला काय नेता फाता व्हायचं असं माहित नाही, पण इथं नाही, तिकडं दुसरा उद्योग कर काही आणि मग नेता होय ना, तुला काय व्हायचं तू. इथं जात मोठी आहे, इथं प्रसिद्धीची हाव करायची नाही, कुणी स्टंट करायचा नाही त्याच्यात, टीव्हीला येण्यासाठी किंवा सरकारकडे दिसण्यासाठी इथं स्टंट करायचा नाही. तो आंदोलक आपला नाही, सगळ्यांनी मिळून धरून द्यायचं. मग तो कोणी असो, मी असलो तरी सुट्टी नाही. तुला नंतर नाही का करता येतं, नाही का लय टोकरी तेव्हा त्याची आली, त्याला असं लोकांनी करायला लागले, तुला मनाचं काहीच कळत नाही का रे, दुसऱ्यांचा बघितलं की तू घेतो कांदा सगळी तो उगाच उगं घेणं देणं कसले काय रे येडपट डोकं खरं. त्याचं नका विचारू जाऊ, मग ते हेच होत आहे बा. त्याला काय आता आम्हाला उपोषण करायचं लगेच त्याला करायचं, जाशी नाही कुट कुटून उपोषण सोपं असतं का, चौकून धूर निघतो तू तो का केलेला आहे का? हो ना, सगळं देतो सोडून. आम्ही किती कार्यक्रम केला तसं कर. मी जरा टकोर रोबा रोग हे राहीन का, मला दिवस बरोबर आहे डोक्यावर रोबा, अशी स्टंटच करायचं आहे तुला, आम्ही करतो तशी, मला दिवसभर टकोर रोबा राहत आहे, तू रासिंगवर टांगड्यावर करून मग काही करतोय. आम्ही परवानगी घेतली लोकशाहीनं, हे बघा त्यांनाही अधिकार आहे, परंतु मुद्दाम जाणून बुजून करणं हे चांगलं नाही. मराठ्यांनी काही केलं म्हणजे तुम्हाला करायचंय म्हणजे तुम्ही जाणून बुजून करणं हे जाणून बुजून चांगलं नाही. याला लोकशाही म्हणलं जात नाही किंवा याला समानताही म्हणला जात नाही किंवा समता सुद्धा म्हणलं जात नाही. माणसाला कळायला पाहिजे, एकाच झाल्यावर एकानं करायचं, त्यांनी केलं म्हणून हे केलं. आणि मराठी जर तुम्ही इथून पुढं काही करायला लागले आणि मराठी जर तसं करायला लागले तर तुमचा जिथं मंडप असेल तेच मंडप नेऊन टाकायचं, जमन करा मग होईन का सहन तुम्हाला? आता आमचा आरक्षण गुतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय. आता कधी काळी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आणि मराठी मोकळे झालेले जो समजा, मग आम्ही चौकून मंडप टाकलं जमन का तुम्हाला? असं नाही चालत, एकमेकाला क्रॉस चालून विरोध करून नाही चालत. त्याला कवा कळन ते कळवा, त्याला ते लयच मोघम कामातून गेले ते. त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकडे? आमचा आकडा काही असो, तुम्हाला आकड्याचं करायचं. तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती, गणितच हुकत आहे तेच, आणि म्हणून मध्ये गेलाय देव. उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो कोण, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते. ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरास्ताळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं. याला आकडे येत नाही, परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच 5-6 कोटी, एकटेच 3 कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. 26 जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पुलावर उभा करा लाकडेला याला, त्याला RTO करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत मग त्याला कळत कशी नोंदणी असते. बस काय आली ते लोकशाहीनं अधिकार दिलाय, तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता. देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेत. मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायला चालला, तुम्ही कसं काय जाऊ नको म्हणतो? तू जाऊ नको म्हणल्यावर तो आईकडच्या घराला येडी टाकवतो आम्ही, कसं काय नाही जाऊन देत? मुंबई का आमची नाही का? बघा तुम्ही मुंबईत मराठे 26 जानेवारीला मोजा, मराठी आमरण उपोषणाला जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार. सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं. आम्ही 20 जानेवारीला मुंबईच्या तयारीला निघालो. सगळ्यांना महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा 18 तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल.
आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. 20 जानेवारीला अंतरवाली सोडायची, 26 जानेवारीला आमरण उपोषण मुंबईत सुरू झालंच पाहिजे. चारही बाजूना मराठे शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्हीही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे 27 ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला यायलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवालीसारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेत चाला.
एक.
धन्यवाद.